नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha News या फ्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर mega bharti दोन हजार एकोणावीसचा GR जो प्रसिद्ध झाला आहे, तर त्यासोबतच परीक्षा दिनांक देखील प्रसिद्ध झाला आहे. तर काय आहे या व्हिडिओमध्ये, तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये भेटेल. तर मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनललाच म्हणजेच Maha News ला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही मेगा भरती संदर्भात तसेच सर्व स्पर्धा परीक्षांचे अपडेट, न्यूज आणि प्रश्नसंच तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की महाराष्ट्र शासनाचं हे परिपत्रक आहे, हा GR आहे. तर याच्या ज्या प्रती आहे त्या सर्व विभागीय आयुक्तांना महाराष्ट्र राज्याच्या देण्यात आल्या आहे. तर विषय काय आहे, महाराष्ट्र शासनाच्या mega bharti दोन हजार एकोणावीस अंतर्गत महा I T या खाजगी कंपनीमार्फत विविध विभागांच्या भरतीसाठी परीक्षा केंद्र, महाविद्यालयीन शाळा तसेच विद्यालयीन परिसर उपलब्ध करून देण्याबाबत. तर सविस्तर बातमी बघूया आपण की आता मला आपणास कळवण्यात निर्देश आहेत की महाराष्ट्राच्या mega bharti दोन हजार एकोणावीस कार्यक्रमाअंतर्गत महा I T Maharashtra शासनाद्वारे विविध विभागांतील विविध पदांच्या थेट भरतीसाठी परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यासाठी यू एस टी ग्लोबल आणि आरसेस इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड या संस्थाद्वारे अठ्ठावीस जानेवारी एक दोन हजार एकोणावीस ते एकतीस मार्च दोन हजार एकोणावीस दरम्यान परीक्षा घेण्यात येणार आहे. परीक्षा जिल्हा आणि तालुका पातळीवर घेण्यात येणार आहे. तर स्क्रीनवर आपण वाचल्याप्रमाणे बघितल्याप्रमाणे मित्रांनो, तर बघू शकता अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणावीस ते एकतीस मार्च दोन हजार एकोणावीस दरम्यान ही परीक्षा घेण्यात येणार आहे आणि ही परीक्षा जिल्हा आणि तालुका पातळीवर सुद्धा घेण्यात येणार आहे. त्यासाठी महाराष्ट्र राज्यात सदर परीक्षा देणाऱ्या सहा लाखांहून अधिक उमेदवारांची संख्या अपेक्षित आहे. त्यास्तव त्याच प्रमाणात संगणकांची पुरेशी संख्या असणे ही आवश्यक आहे. त्यासाठी सर्व संगणक संदर्भातील सुविधांनी युक्त असलेली परीक्षा केंद्रे निवडण्याचे काम M S R S Infotech private limited या संस्थेकडून करण्यात येत आहे. त्यासाठी सदर संस्थेमार्फत राज्यातील संबंधित शाळा महाविद्यालयाशी संपर्क करण्यात येत आहे. आपणास विनंती करण्यात येते की आपल्या विभागातील संबंधित शाळा, महाविद्यालय तसेच संस्थेत प्राधान्याने उपलब्ध करून देण्यास सहकार्य करावे. मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे की mega bharti ही अठ्ठावीस जानेवारीनंतर सुरू होणार आहे. त्याआधी पण होऊ शकते पंधरा जानेवारीनंतर, पण एक एक्झॅक्ट टाईम आणि तारीख दिनांक यामध्ये आपल्याला दाखवलेला आहे. तर ही एक अपडेट होती तुमच्यासाठी. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनललाच म्हणजेच Maha News ला सबस्क्राईब करा, सोबत बेल बटन दाबा, जेणेकरून असे सर्व स्पर्धा परीक्षांचे अपडेट आम्ही तुमच्यासाठी वेळोवेळी हे घेऊन येत असतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.